आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत तब्बल 78 सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने पडताळणी करून घरफोडी करणाऱ्या अल्पवयीन मुलाला जेरबंद केले आहे. या अल्पवयीन मुलाने भेकराई नगर व शिवशक्ती चौक परिसरात एकाच रात्रीत दुकानांचे पत्रे उचकटून आत प्रवेश करून रोख रक्कम व मोबाईल चोरी केल्याचे उघडकीस आले आहे. या कारवाईमुळे परिसरातील व्यापाऱ्यांना दिलासा मिळाला असून पोलिसांच्या तपास कौशल्याचे कौतुक होत आहे. सदर घटनेविषयी सविस्तर माहिती अशी की दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास सर्वे नंबर 211, शॉप नंबर 4, भेकराई नगर चौक येथील शिव मोबाईल शॉपीसह अन्य दुकानाचे छतावरील पत्रे उचकटून अज्ञात चोरट्याने आत प्रवेश केला. दुकानातील पीओपी फोडून रोख रक्कम आणि इतर वस्तू मिळून एकूण 2,74,000 रुपयांचा ऐवज चोरीस गेला. या संदर्भात दुकान मालक विशाल सीताराम यादव, वय 33 वर्षे, राहणार मळाई पार्क, फुरसुंगी यांनी फुरसुंगी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा रजिस्टर नंबर 242/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305, 331(4) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार फुरसुंगी पोलिसांनी घरफोडी, वाहनचोरी व अवैध धंदे रोखण्यासाठी विशेष मोहीम सुरू केली. 25 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी पोलीस उपनिरीक्षक महेश नलवडे यांच्या मार्गदर्शनाखालील पथक गस्त घालत असताना गंगानगर रिक्षा स्टँड परिसरात गुप्त बातमीदारांनी एका इसमाबद्दल माहिती दिली. मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजमधील व्यक्ती आणि त्या इसमाचे साम्य दिसत असल्याने पोलिसांनी तात्काळ कारवाई करून त्याला स्मशानभूमीजवळून ताब्यात घेतले. चौकशीत त्याने आपले नाव प्रदीप नवनाथ जगताप, वय 17 वर्षे, राहणार गंगानगर, भेकराई नगर, फुरसुंगी असे सांगितले. सुरुवातीला तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. मात्र सखोल तपासात त्याने कबुली दिली की त्याने भेकराई चौकातील पुरोहित स्वीट मार्ट मोबाईल शॉपीसह तीन दुकाने आणि शिवशक्ती चौकातील भांडी दुकानासह तीन दुकाने अशी एकूण सहा दुकाने फोडली होती. त्याने दुकानाचे पत्रे उचकटून आत प्रवेश करून रोख रक्कम चोरल्याचे स्पष्ट झाले. या कबुली जबाबानंतर पोलिसांनी अभिलेख तपासले असता त्याच्यावर फुरसुंगी पोलीस स्टेशनमध्ये आधीच दोन गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले. हे गुन्हे अनुक्रमे गुन्हा रजिस्टर नंबर 242/2025 व गुन्हा रजिस्टर नंबर 243/2025 असून दोन्ही भारतीय न्याय संहिता कलम 305, 331(4) अंतर्गत नोंदवले गेले आहेत. या संपूर्ण कारवाईत पोलिसांनी बारकाईने तपास करत 78 सीसीटीव्ही फुटेजची छाननी केली आणि त्यानंतर आरोपी अल्पवयीन मुलाला जेरबंद करण्यात यश मिळवले. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश नलवडे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक राजेश खांडे यांच्या दिमतीत तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक महेश नलवडे, पोलीस हवालदार सतीश काळे, पोलीस नाईक सुनील कांबळे, पोलीस अंमलदार वैभव भोसले, तुकाराम गुरव, सत्यवान चव्हाण, बिभीषण कुंटेवाड, विशाल हराळे यांनी केली आहे.